नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. महाराष्ट्रात देवेंद्र पर्वचा उदय या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्र विधिमंडळ पक्षनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची एकमताने निवड झाली असून ते पाच डिसेंबरला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. हा शपथविधी सोहळा भव्य प्रमाणात साजरा केला जाणार आहे. याचं कारणही तसंच आहे. भाजप प्रणित महायुतीने या विधानसभा निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तीस जागांवरती विजय मिळवला आहे. एकट्या भाजपला एकशे चौवेचाळीस जागांची गरज असताना एकशे बत्तीस जागांवरती विजय मिळाला आहे. म्हणजे एकटा भाजपही सत्तेच्या जादुई आकड्याच्या अगदी जवळ येऊन ठेपलेला आहे. यामुळे हा आनंद भारतीय जनता पक्षाकडून साजरा होत आहे. हा केवळ मतांचा किंवा विजयी झालेल्या आमदारांच्या आकड्याचा विजय नाही, तर महाराष्ट्रामध्ये देवेंद्र पर्वाचा हा प्रारंभ आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार केल्यास एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये शरद पवार या नेतृत्वाचा उदय झाला. शरद पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणात तेव्हापासून एक केंद्रबिंदू बनले, ते आज तागायत. नव्वदच्या दशकामध्ये बाळासाहेब ठाकरे यांचं महत्त्व महाराष्ट्राच्या राजकारणात वाढलं आणि दोन हजार बारामध्ये त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या नावाचं वलय आजही कायम आहे. हे दोन नेते वगळले तर गेल्या चाळीस बेचाळीस वर्षात महाराष्ट्रात तिसऱ्या नेत्याचं नाव घेता येईल असा नेता त्याचं कर्तृत्व सिद्ध करू शकला नाही. परंतु हे कर्तृत्व देवेंद्र फडणवीस यांनी सिद्ध केलं आहे. दोन हजार चौदा मध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात अत्यंत नवखा असलेल्या देवेंद्र फडणवीस यांना केंद्रीय भाजप नेतृत्वाने मोठा विश्वास दाखवला आणि मुख्यमंत्री पदाची जबाबदारी दिली. असं म्हणतात, टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही. तसं देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून पदाचा कारभार स्वीकारल्यापासून ते आज तागायत त्यांना अनेक आव्हानांना सामोरं जावं लागलं आहे. त्यांना असणाऱ्या आव्हानांमध्ये सर्वात मोठं आव्हान होतं त्यांची जात. महाराष्ट्रामध्ये विसाव्या शतकामध्ये ब्राह्मणेतर चळवळीचा उदय झाला. या ब्राह्मणेतर चळवळीच्या उदयानंतर ब्राह्मण या जातीविषयी इतकं विषारी प्रचार केला गेला किंवा त्यांच्या पूर्वजांनी भूतकाळामध्ये जे काही वागले असतील त्याची ज्या पद्धतीनं स्मृती जागवण्यात आल्या, त्यामुळं ब्राह्मण ही महाराष्ट्रामध्ये जणू काही शिवी झालेली आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना रोखण्यासाठी पुन्हा एकदा त्यांच्या जातीचा उल्लेख करणं किंवा जातीवरून हिणवणं किंवा ते त्या जातीचे आहेत, ते ब्राह्मण आहेत एवढ्या एका कारणासाठी विरोध करणं, अशा अनेक बाबींना त्यांना सामोरं जावे लागले.
मात्र त्यांच्या विचारांची स्पष्टता, त्यांचं व्हिजन, विकासाबाबत त्यांचा दृष्टिकोन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वांशी जुळवून घेण्याचं एक कम्युनिकेशन स्किल त्यांच्या अंगी असल्यामुळे त्या बळावर त्यांनी महाराष्ट्रामध्ये एक स्वतःचं स्थान निर्माण केलं. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला महाराष्ट्रामध्ये पक्ष वाढवण्यासाठी ज्या काही रणनीती आखायच्या होत्या, व्यूहनीती आखायच्या होत्या, त्या पूर्णपणे जशाच्या तशा अंमलबजावणी करून महाराष्ट्रामध्ये भाजपचा दबदबा कायम ठेवण्यात देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय नेतृत्वाचा विश्वास संपादन केला. यामुळे दोन हजार चौदा मध्ये मोदी लाटेमुळे भाजपने एकशे बावीस जागांवरती आमदार निवडून आणले होते. स्वतंत्र निवडणूक लढवूनही त्यांना एकशे चौवेचाळीस हा जादुई आकडा गाठता आला नाही. परिणामी भारतीय जनता पक्षाला शिवसेनेशी पुन्हा युती करावी लागली. शिवसेना हा भाजपचा एकोणीसशे नव्वद पासूनचा मोठा भाऊ आणि भाजपच्या हाताखाली त्यात नवख्या देवेंद्राच्या नेतृत्वाखाली शिवसेनेनं काम करणं हा त्यांच्या अहंकाराला मोठी ठेच पोहोचवणारा निर्णय होता. परंतु सत्तेशिवाय आपले आमदार टिकून राहणार नाही हे सत्य माहीत असल्यामुळे दोन हजार एकोणावीस पर्यंत शिवसेनेनं गपगुमान भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेची फळं चाखली. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीचा इतिहास आपल्याला माहीत आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये भारतीय जनता पक्षाला एकशे पाच आणि शिवसेनेला छप्पन्न असं एकशे एकसष्ट मतांचं बहुमत जनतेनं दिलं असतानाही शिवसेनेनं भाजपच्या बरोबरीनं म्हणजे भाजप सोबत दुय्यम स्थान पत्करण्यास नकार देत विरोधकांमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला आणि उद्धव ठाकरे महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री झाले. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांना जनतेनं मुख्यमंत्री पदासाठी पसंती दिलेली असताना ते विरोधी पक्षनेते झाले. परंतु खऱ्या अर्थानं त्यांना झालेल्या तीव्र विरोधातून किंवा देवेंद्र फडणवीस यांचं राजकारणच नको, देवेंद्र फडणवीस यांना केंद्रात घ्या, महाराष्ट्राच्या राजकारणात ते नको, महाराष्ट्राचं राजकारण त्यांनी बिघडून टाकलेलं आहे, महाराष्ट्राच्या राजकारणाचा त्यांनी विचका केलेला आहे, अशा प्रकारचे अनेक खोटे नाटे आरोप त्यांच्यावरती करून कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वानं देवेंद्र फडणवीस यांना केंद्रात घेतलं पाहिजे यासाठी त्यांच्या विरोधकांकडून म्हणजे पक्षातील पण आणि पक्षाबाहेरील पण सर्व विरोधकांकडून प्रयत्न केले गेले. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी विरोधी पक्षनेता म्हणून काम करताना विरोधी पक्षनेता कसा असावा याचा एक आदर्श वस्तुपाठ घालून दिला. सत्ताधाऱ्यांना सळो की पळो केलं. एवढंच नाही तर सत्ताधारी पक्ष फोडून त्यांनी पुन्हा भारतीय जनता पक्ष प्रणित सत्ता स्थापन केली.
ही करताना त्यांनी पक्ष नेतृत्वाचं ऐकून दुय्यम स्थान स्वीकारले. एकदा मुख्यमंत्री झाल्यानंतर पण उपमुख्यमंत्री होण्याचा अपमान किंवा पदावनती त्यांनी सहन केली. मात्र आपल्या स्वतःच्या अहंकारापेक्षा पक्षाचा निर्णय महत्त्वाचा आहे हे त्यांनी मान्य केलं आणि हा अपमानाचा घोट गिळला. परंतु तेथेच त्यांच्या त्या निर्णयानंतरच, त्या निर्णयाचा परिणाम म्हणूनच आज त्यांना विधिमंडळ गटनेतेपदी निवड झालेली आहे. की पक्ष सांगेल ती भूमिका, पक्ष सांगेल तो आदेश मान्य करणारा नेता अशी त्यांची प्रतिमा झाली. पुढील अडीच वर्ष एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करताना त्यांनी कधीही जाणून दिलं नाही की त्यांची पदावनती झाली आहे किंवा तो अपमान झालेला आहे, ते रुसून बसले नाही, तर हे सरकार आपलंच आहे अशा पद्धतीनं ते काम करत राहिले. त्यामुळे विरोधकही एकनाथ शिंदे नाही तर देवेंद्र फडणवीसच सरकार चालवतात असं म्हणू लागले किंवा बोलू लागले. त्यामधला उपरोधिकपणा जरी सोडला तरी वास्तवही तसंच होत. देवेंद्र फडणवीस यांना केवळ राजकीय विरोध किंवा राजकीय स्पर्धकांकडून विरोध झाला असं नाही, तर सामाजिक पातळीवरही त्यांना मोठा विरोध सहन करावा लागला. देवेंद्र फडणवीस यांच्या पहिल्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासाठी मराठा समाजाचे महाकाय असे छप्पन्न मोर्चे निघाले. या मोर्चांना सकारात्मकतेने घेत त्यांनी मराठा समाजाचे प्रश्न समजून घेतले, त्याच्यावरती उपाययोजना केल्या आणि आतापर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासात मराठा समाजाला म्हणून विशेष अशा सवलती किंवा विशेष योजना कधी राबवल्या नव्हत्या, त्या देवेंद्र फडणवीस यांनी राबवल्या. दोन हजार बावीस मध्ये देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतानाही पुन्हा मराठा आरक्षणाचा मुद्दा तापवण्यात आला. त्या मुद्द्यामध्येही मुख्यमंत्र्याऐवजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच लक्ष्य करण्यात आलं. विशेषतः त्यांच्या जातीवरून त्यांना लक्ष्य करण्यात आलं. ते ब्राह्मण आहेत म्हणून ते मराठा समाजाला आरक्षण देत नाही अशा प्रकारचे आरोप करण्यात आले. परंतु या सर्व आरोपांना त्यांनी संयमितपणे उत्तर दिलं. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या विरोधकांनी म्हणजे शरद पवार यांनी जातीय समीकरणाचा एक जाळं टाकलं होतं आणि त्या जाळ्यामध्ये देवेंद्र फडणवीस अडकतील असं त्यांना कयास होता किंवा अशी त्यांची योजना होती. प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी जातीच्या जाळ्याला जातीनं उत्तर देण्यापेक्षा त्यांनी हिंदुत्वाचा आधार घेतला. महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाच्या आधाराने स्वतःची प्रतिमा तयार करणारे बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर हिंदुत्वाच्या आधाराने निवडणूक प्रचार करणारे दुसरे नेते आहेत ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. अर्थात इतर नेत्यांनी म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनीही आतापर्यंत हिंदुत्वाचा आधार घेऊन प्रचार केला, पण ते त्या पूर्वसुरीच्या मार्गाने गेले. देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पक्षाकडून पहिल्यांदाच हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन निवडणुकीत उतरले. त्यासाठी योजनाबद्ध पद्धतीनं हिंदूंच्या धार्मिक वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत, त्यांचे जे कार्यकर्ते किंवा त्यांचे नेते आहेत त्यांच्या साथ घातली आणि त्यांच्या माध्यमातून निवडणुकीमध्ये एक हिंदुत्वाचा माहोल तयार केला आणि त्या माहोलचा परिणाम आपण बघत आहोत. सरकारी योजना आणि हिंदुत्व यांचा मिलाप झाला आणि महाराष्ट्रातील जातीवाद संपुष्टात आला. अशा परिस्थितीत पुन्हा जेव्हा भारतीय जनता पक्षाला बहुमताजवळ आलेला आहे किंवा महायुतीला बंपर बहुमत असताना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण हा मुद्दा आला, तेव्हा अनेकांनी देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार नाही असं छातीठोकपणे सांगितलं. परंतु दहा वर्षांमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी पक्षासाठी जे काम केलेलं आहे, मुख्यमंत्री म्हणून जे काम केलेलं आहे, त्यामुळे भाजपच्या पक्ष नेतृत्वाला देवेंद्र फडणवीस यांच्याशिवाय दुसरं कोणतंही नाव समोर येऊ शकत नव्हतं. हे देवेंद्र फडणवीस यांनी कर्तृत्व सिद्ध केलं आहे. देवेंद्र फडणवीस हे जातीने ब्राह्मण असले तरी ते हिंदुत्वाचा आधार घेऊन आता मुख्यमंत्री झाले आहेत. मध्य प्रदेश असेल, राजस्थान असेल किंवा उत्तरेतील इतर राज्यांमध्ये भारतीय जनता पक्ष जसा हिंदुत्वाचा चेहरा घेऊन सामोरे जात असतो आणि त्यांनी हिंदुत्वाची एक व्होट बँक तयार केली आहे, तशाच पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांनीही महाराष्ट्रात हिंदुत्वाची व्होट बँक तयार केली असून त्या व्होट बँकेचं नेतृत्व आता देवेंद्र फडणवीस करत आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःच्या कर्तृत्वाने महाराष्ट्रात आपलं नेतृत्व सिद्ध केलं आहे. त्यांचं वय बघता पुढचे दहा वीस वर्ष तरी किमान देवेंद्र फडणवीस हेच महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात केंद्रस्थानी राहणार आहेत. मग ते विरोधक असो किंवा सत्ताधारी असो, त्यांना देवेंद्र फडणवीस या नावाला वळसा घातल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. यामुळे खऱ्या अर्थानं पाच डिसेंबर दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्राच्या राजकारणात देवेंद्र पर्वाचा प्रारंभ झाला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.